नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठे अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव. नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, नागपूर असेल, संगमनेर असेल, पनवेल असेल, महाराष्ट्रात गेल्या काही दिवसामध्ये टोमॅटो बाजारामध्ये मोठी वाढ झालेली आहे. चला तर जाणून घेऊया आजचे महत्त्वाचे मार्केटची लेटेस्ट अपडेट. चंद्रपूर मार्केट असेल, सोलापूर मार्केट असेल, त्याचबरोबर संगमनेर मार्केट असेल, कोल्हापूर मार्केट असेल, पुणे मार्केट असेल, मुंबई मार्केट असेल, पनवेल मार्केट असेल, या सर्व ठिकाणच्या लेटेस्ट टोमॅटो अपडेटचे रेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा, कमेंट करा आपल्या परिसरामध्ये टोमॅटो मार्केट किती आहे. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं की टोमॅटो बाजार वाढलेले होते, परंतु पाऊस असेल, ट्रान्सपोर्ट फॅसिलिटी असेल किंवा इतर समस्यांमुळे टोमॅटो बाजार अचानक डाऊन झालेले आहे. सध्या आपण जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये पाच रुपयापासून पंचवीस रुपये प्रति किलोप्रमाणे टोमॅटो मार्केट रेट आहे. आपल्या परिसरातील टोमॅटो मार्केटचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. सरासरी दर जो आहे पाच रुपये दहा पंधरा वीस रुपयापर्यंत आजचा टोमॅटो मार्केटचा लेटेस्ट अपडेटेड रेट आहे. चला तर जाणून घेऊया आजचा टोमॅटो बाजारभाव. यामध्ये पहिलं मार्केट जे आहे नागपूर मार्केट, सातशे क्विंटल अवकाळी पंधराशे ते बावीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. नागपूर शहरामध्ये सरासरी दर पंधरा रुपये ते बावीस रुपये नागपूर येथील टोमॅटो मार्केटचा आजचा बाजारभाव. सरासरी दर जर बघितला तर नागपूरमध्ये पंधरा ते बावीस रुपये आजचा बाजारभाव आहे. तसेच पुणे मार्केट एकोणीसशे बावन्न क्विंटल अवकाळी सहाशे ते पंधराशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पुणे मार्केटमध्ये सरासरी दर सहा रुपये ते पंधरा रुपये पुणे या ठिकाणचा आजचा लेटेस्ट अपडेटेड रेट आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा अपडेट जर केला तर चंद्रपूर मार्केट चारशे पंच्याहत्तर क्विंटल अवकाळी आठशे रुपये ते बाराशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. चंद्रपूर मार्केटमध्ये सरासरी दर आठ रुपये ते बारा रुपये. त्यानंतर सोलापूर मार्केट तीनशे सव्वीस क्विंटल अवकाळी दोनशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सोलापूर शहरामध्ये सरासरी दर दोन रुपये ते वीस रुपये सोलापूर या ठिकाणी बाजारभाव आहे. खेड चाकणचा विचार केला तीनशे सव्वीस क्विंटल अवकाळी सहाशे रुपये ते बाराशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. खेड चाकण शहरामध्ये सरासरी दर सहा ते बारा रुपये खेड चाकण या ठिकाणी आहे. पनवेल मार्केटमध्ये आठशे पन्नास क्विंटल अवकाळी अडीच हजार ते तीन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पनवेल मार्केटमध्ये सर्वाधिक महाराष्ट्राचा आजचा टोमॅटो मार्केट रेट पंचवीस ते तीस रुपये पनवेल या ठिकाणचा बाजारभाव आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाचे अपडेट जर बघितले आपण, कोल्हापूर एक हजार रुपये, छत्रपती संभाजीनगर बाराशे, चंद्रपूर बाराशे, राहुरी पंधराशे, पाटण एक हजार, संगमनेर एक हजार, खेड चाकण बाराशे, श्रीरामपूर एक हजार, सातारा पंधराशे, राहता बाराशे पन्नास, कळमेश्वर तीन हजार, पुणे पंधराशे रुपये सरासरी बाजारभाव. पुणे पंधराशे, पुणे पिंपरी सोळाशे, नागपूर बावीसशे, वाई पंधराशे, मंगळवेढा एक हजार, हिंगणा सत्तावीसशे पन्नास, पनवेल तीन हजार, मुंबई चौदाशे, रत्नागिरी एक हजार, सोलापूर दोन हजार, जळगाव एक हजार, नागपूर पंचवीसशे, कराड एक हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव.